राज्यभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया शंभर हेडलाईन्स मधून. मराठा आरक्षणाच्या वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयात आजपासून नव्यानं सुनावणी. विद्यार्थ्यांचे रखडलेले प्रवेश पाहता सर्वोच्च न्यायालयाकडून प्रकरण लवकर निकाली काढण्याचे निर्देश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोला दौऱ्यावर. अकोल्यातील तीन हजार कोटींच्या विकास कामांचा लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्यासाठी राहणार उपस्थित. यावेळी क्रिकेट क्लब मैदानावर फडणवीस यांची जाहीर सभा होईल. राज्यात कधी बहुमत मिळालं नाही हे मान्य करावं लागेल, आपल्याला नेहमी आघाडी करावी लागते, अजित पवारांचं सूचक वक्तव्य. आपण साधू संत नाही तर लोकांचे प्रश्न सोडवणारे लोक आहोत, बेरजेचं राजकारण करतो म्हणून भाजपसोबत गेलो, अजित पवारांचं स्पष्टीकरण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना विशेष सूचना. मुंबईत वॉर्डनुसार निवडणूक होईल तर दुसरीकडे चारचा वॉर्ड अशा पद्धतीने निवडणूक होण्याची शक्यता, अजित पवारांची माहिती. दोन हजार चौदा पासून आपला एनडीएमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न होता, राष्ट्रवादी मेळाव्यात प्रफुल्ल पटेलांचं वक्तव्य. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शक्य तिथे युती करू, पटेलांचे स्वबळाचे संकेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्रीकरणाबाबतचे अधिकार सुप्रिया सुळेंना देण्यात आले, मात्र आमच्याकडे एकत्रीकरणाचा प्रस्तावच नाही, सुनील तटकरेंकडून स्पष्ट. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या गोंदियातील कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिवस साजरा. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ध्वज फडकवण्यात आला. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष पदासाठी नव्या चेहऱ्यांना संधी द्या, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वर्धापन दिन मेळाव्यात जयंत पाटील यांची शरद पवारांकडे जाहीर मागणी. जयंत पाटलांनी संघटना मजबूत करण्याचं काम केलंय, शरद पवारांकडून जयंत पाटलांचं कौतुक. तर जयंत पाटलांच्या मागणीचा प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन विचार करू, शरद पवारांची प्रतिक्रिया. पद जाईल हे माहीत असल्यानं जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात राजीनाम्याचा विषय काढला. अनिल पाटील यांचा जयंत पाटलांना चिमटा. लोकांमधून राजीनामा नको म्हणून आवाज आला आणि जयंत पाटलांनी तीन महिन्यांचं एक्सटेन्शन मिळवल्याची देखील टीका. ओबीसी आणि भटक्या विमुक्तांसाठी राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन म्हणजे काळा दिवस, लक्ष्मण हाकेंची टीका.
मद्यावरील उत्पादन शुल्क वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. तिजोरीवरील भार कमी करण्यास भार कमी करण्यासाठी मद्य उत्पादन शुल्कात वाढ. maharashtra राज्य अनुसूचित जाती आयोगास वैधानिक दर्जा. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. आगामी विधिमंडळ अधिवेशनात विधेयक आणलं जाईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कृत्रिम प्रवाळमध्ये पाण्याखालील संग्रहालयाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन शुभारंभ. यामुळे सागरी संवर्धन आणि पर्यटनाला चालना मिळणार. कोकण ग्रामीण विकास पर्यटन कार्यक्रमाच्या अंतर्गत एकट्या कर्दे गावाला चौदा कोटींचा निधी. भाजपचे माजी आमदार विनय नातूंचा आरोप. मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित चौकशी करण्याची केली मागणी. bachchu kadu यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. bachchu kadu यांची प्रकृती खालावली आहे. संतप्त कार्यकर्त्यांकडून विविध ठिकाणी आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन. प्रशासनानं कडूंच्या आंदोलनाची दखल घेतली आहे. उपोषण सोडण्याची उपविभागीय महसूल अधिकाऱ्यांची विनंती. मनोज जरांगेंनी बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दिलाय. अमरावतीच्या मोझरीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी त्यांचं आंदोलन सुरू आहे. bachchu kadu यांना शरद पवारांचा फोन गेला. बच्चू कडूंच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी हा फोन होता. आज काल रोहित पवार कडूंना पाठिंब्यासाठी उपोषणस्थळी भेट देणार असल्याची देखील माहिती आहे. अन्नत्याग उपोषणाला बसलेल्या बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी आज अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. मनोज जरांगे, रोहित पवार, नितीन देशमुख, निलेश लंके, महादेव जानकर यांच्यासह इतर नेते देखील उपस्थित राहून या आंदोलनाला अधिक बळ देणार आहेत. सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा सीएम बसलाय या नितेश राणेंच्या वक्तव्याची शिवसेना मंत्र्यांकडून मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. आमचा बाप बाळासाहेब ठाकरे आहे, तुमचा कोण? सेना मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीत सवाल केल्याची सूत्रांची माहिती. कुणाचाही बाप काढणं योग्य नाही, त्या संदर्भात संबंधित मंत्र्यांना समज दिली. नितेश राणेंच्या वक्तव्यानंतर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. तर माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नसल्याचं संबंधित मंत्र्याचं स्पष्टीकरण. काही मंत्री भावनेच्या भरात बोलून जातात, मात्र नंतर त्यांना आपल्या चुकांची जाणीव होते. अशा प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे प्रमुख म्हणून मंत्र्यांना समज द्यायला हवी. प्रताप सरनाईकांचा नितेश राणेंवर घणाघात. रेल्वे स्थानकांवर गर्दी होऊ नये यासाठी कार्यालयांच्या वेळेत बदल करण्यात करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. सार्वजनिक वाहतुकीची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करू आणि भाडेवाढ न करता सर्व लोकल एसी करण्याचाही सरकारचा प्रयत्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया.
मुंब्रा लोकल अपघात प्रकरणातील दहा रुग्णांपैकी दोन जणांची प्रकृती चिंताजनक आहे. ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. उर्वरित आठ रुग्णांची प्रकृती स्थिर असून तीन रुग्णांवर अस्थिव्यंग शस्त्रक्रिया पार पडली आहे. भाजपच्या पुस्तिकेचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते प्रकाशन. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत या संकल्पापासून सिद्धीपर्यंत जाण्याची ही अकरा वर्ष, फडणवीसांची प्रतिक्रिया. मुलांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश करण्याचे मंत्री दादा भुसेंचे पाल भुसेंचं पालकांना आवाहन. युपीएससी एमपीएससीचे पन्नास टक्क्यांहून अधिक यशस्वी उमेदवार हे शासकीय शाळेतीलच आहेत, भुसेंचं वक्तव्य. ठाकरे सेनेच्या डोंबिवली पश्चिमेकडील शाखेला मनसे शहर अध्यक्ष राहुल कामत यांनी भेट दिली. या भेटीमुळे डोंबिवलीत ठाकरे सेना आणि मनसे पुन्हा एकत्र आल्याच्या चर्चा. राज्य शासनाचे महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी प्रभाग रचनेचे आदेश. सर्वोच्च न्यायालयाचा मुंबई महापालिकेत दोनशे सत्तावीस प्रभाग कायम ठेवण्याचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच घेण्याच्या हालचाली सुरू. मुंबईतील ॲक्वालाईन मेट्रो मार्ग तीनच्या नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्डचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. प्रवाशांचा प्रवास आता सुलभ होईल. आणि बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झाल्यानंतर बुलेटिनमध्ये एक ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP Majha.